नमस्कार मित्रांनो, तुमच्या फोनमध्ये सतत येणाऱ्या जाहिरातींमुळे वैताग आला आहे का? ॲप्स वापरताना, ब्राउझिंग करताना, गेम खेळताना अचानक पॉपअप्स येतात का? तर आज मी तुम्हाला 100% सेफ आणि सोप्या सेटिंग सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण आपल्या फोनमधील Chrome open करा. असा इंटरफेस येईल. वरती कोपऱ्यामध्ये तीन डॉट्सवरती टॅप करा. त्यानंतर सेटिंगवरती टॅप करा. असा इंटरफेस येईल. वरती स्क्रॉल करा. साईट सेटिंगवरती टॅप करा. त्यानंतर वरती स्क्रॉल करा. पॉपअप ads रिडायरेक्ट्सवरती क्लिक करा. ऑन असेल तर ऑफ करा. मागे या. खाली एक ऑप्शन आहे इंट्रुसिव्ह ॲड्स, त्यावरती टॅप करा. ते ऑन असेल तर ऑफ करा. ही सेटिंग केल्याने वेबसाईटवर येणाऱ्या जाहिराती बंद होतात. आता आपण पुढील सेटिंग पाहू. आपल्या फोनच्या सेटिंगमध्ये जा. कनेक्शन अँड शेअरिंग ऑप्शन शोधा आणि त्यावर टॅप करा. इथे प्रायव्हेट DNS शोधा व टॅप करा. आता इथे डेजिग्नेटेड प्रायव्हेट DNS option दिसत आहे. तिथेच मॉडिफायवरती क्लिक करा. इथे पहा, letters, numbers and special characters दिसत आहेत. त्याच्या खाली आपल्याला स्मॉल लेटरमध्ये dns.adguard.com लिहायचे आहे. गॅप दिला तर डेजिग्नेटेड प्रायव्हेट DNSच्या समोर राईट मार्क दिसणार नाही. टाईप करून झाल्यावर राईट मार्कवर क्लिक करा. ते सेव्ह होईल. या सेटिंगमुळे बऱ्याच ॲप्स आणि ब्राउझर ॲड्स थांबतात आणि या सेटिंगसाठी आपलं इंटरनेट किंवा वायफाय ऑन असावं लागतं, तरच ही सेटिंग पूर्ण करता येईल. आता आपण पुढील सेटिंग पाहूया. सेटिंगमध्ये जा, वरती स्क्रॉल करा, ॲप्सवर क्लिक करा. त्यानंतर ॲप्स मॅनेजमेंटवरती क्लिक करा. इथे आपल्याला सर्व ॲप्स दिसतील. यामध्ये चेक करा, एखादा ॲप्स फक्त नावच दिसते का, परंतु त्याचा लोगो दिसत नाही. असे ॲप्स पूर्णपणे डिलीट करा. यासाठी आपण डार्क मोड ऑन करून पाहू शकतो. असे ॲप्सचे लोगो व्हाईट कलरमध्ये असू शकतात, त्यामुळे ते आपल्या निदर्शनात येत नाहीत. ब्राउझरमध्ये वेगवेगळ्या वेबसाईटला आपण व्हिजिट करत असतो किंवा मूवी डाउनलोड करत असतो, तेव्हा हे ॲप आपल्याकडून क्लिक होतात आणि इन्स्टॉल होतात आणि बॅकग्राऊंडला चालू राहतात आणि आपल्याला जाहिराती दिसतात. या सेटिंग्स केल्यावर आपल्याला या सेटिंग्सचा किती फायदा झाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.